राबवत आहात आणि आज अखेरचा टप्पा मतदानाचा आहे तुम्हाला काय वाटतं आणि कसं वाटतं आज माझ्या उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये मलकापूर एकशे बहात्तर बूथ नंबरवरती मी आणि माझी पत्नी आम्ही दोघांनीही मतदान केलो आणि मतदारामध्ये मला खूप मोठा उत्साह त्या ठिकाणी दिसला आणि त्याच्यामुळं पूर्ण उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान होईल अशा आशा मला या ठिकाणी आहे जरी मो ऊन जरी असेल चाळीस चौवेचाळीस टेम्परेचर जरी असेल तर देशासाठी जनता बाहेर येईल जनतेने बाहेर यावं आणि शंभर टक्के मतदान करावं असंही या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी पहिल्यांदा या ठिकाणी सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो आणि गेली एक महिन्यापासून परभणी असेल लातूर असेल धाराशिव असेल या जिल्ह्यामध्ये मी प्रभारी म्हणून त्या ठिकाणी मी फिरतो आहे आणि सगळीकडं नरेंद्र मोदी साहेबांच्या नावावरती मोदीमय वातावरण या मतदारसंघामध्ये मला त्या ठिकाणी दिसलं आणि माझ्या तर लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली म नरेंद्र मोदी साहेबाला पाहून सुधाकरराव श्रंगारे साहेबांना चांगली लीड मिळेल अशी आशा या ठिकाणी मला वाटते आज माझ्यासुद्धा विधा उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये मला त्या ठिकाणी जाता आलं सगळ्याशी संवाद त्या ठिकाणी साधता आला आणि सगळ्याचं एकच म्हणणं आहे की देश पुढे घेऊन जाण्यासाठी देशामध्ये एकमेव सक्षम नेतृत्व आहे म्हणजे ते म्हणजे नरेंद्र मोदी आणि हे नरेंद्र मोदी एक चमत्कार आहे त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की आपलासुद्धा विदगीर आणि जळकोट मतदारसंघातील जनता नरेंद्र मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आपण जी केलेले कामं आहेत विकास कामं केलेली आहेत आणि सुधाकर साहेबांचा एक चांगला स्वभाव बघून त्यांना मतदान करतील असं मला या ठिकाणी वाटतं